नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचे माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण पांढऱ्या वाटाण्याची झणझणीत अशी भाजी कशी करायची ते पाहणार आहोत आणि ही भाजी करायला एकदम सोपी आहे. एकदा ह्या पद्धतीने ही वाटाण्याची भाजी नक्की करून पहा, सगळ्यांना खूपच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता त्यासाठी आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. आता इथे तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरे मोहरी टाकायची. आता जिरे मोहरी तडतडली की यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. आता यामध्ये मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकायचा. कांदा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि आता इथे कांदा छान असा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून झाला. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. तर इथे हे मी थोडंसं आलं लसूण आणि थोडंसं खोबरं कोथिंबीर याचं वाटण करून घेतलं आहे. तर हे वाटण आपल्याला जाडसर ठेवायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं, पाणी न टाकताच वाटून घ्यायचं. आणि आता हे वाटण या कांद्यात छान असं परतून घ्यायचं. तर इथे मसाला छान असा परतून झाला की एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे. तर मीडियम साईजचा इथे मी टोमॅटो घेतलेला आहे. आता हे टोमॅटो 1 ते 2 मिनटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या मसाल्याला छान असं तेल सुटतं. तर इथे 1 ते 2 मिनटं हे टोमॅटो आणि हा मसाला छान असा परतून झालेला आहे. आता यात मसाले टाकायचे. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचापेक्षा थोडी जास्त हळद. आता या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे मसाले परतून घ्यायचे. तर पाणी टाकल्यामुळे मसाले खाली करपत नाहीत. आता 1 मिनिटभर आपल्याला हे सगळे मसाले व्यवस्थित असे परतून घ्यायचे.
तर इथे 1 मिनिटभर मसाला छान असा परतून झालेला आहे. आता आपण यात शिजवलेला वाटाणा टाकणार आहोत. तर इथे मी पावशेर वाटाणा रात्रभर भिजत ठेवलेला होता आणि नंतर याला थोडंसं मीठ टाकून 4 ते 5 शिट्ट्या करून शिजून घेतलाय. आणि आता हा वाटाणा छान असा व्यवस्थित यात मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा वाटाणा आहे व्यवस्थित असा मिक्स करून झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्त पातळ नाही करायची ही भाजी. आणि आता पाणी टाकून छान असा व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचंय. तरी ते वाटाणा शिजतानाही थोडंसं मीठ टाकलेलं होतं. आणि आता वरून थोडीशी कोथिंबीर. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी येऊन द्यायची. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस बंद करायचा. झाली तर आपली मस्त अशी वाटाण्याची भाजी तयार. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही पांढऱ्या वाटाण्याची भाजी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.